हे बघ पिलू, हे बघ काय आहे बघ इकडे. आता करते मी. उठ. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ दादे, हे बघ काय आहे दादे, दादे उठ. हे बघ इकडे फुल आहे बाबू. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. वाव. चल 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 चल. हे बघ. वाव वाव. हा वाव, छान छान. हे बघ पिलू, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
इकडे घेऊन आली काय?
हो हो.
ये, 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 ये. मी फिरायला चालली, तू येते? तुला गाडी आली, जिप्सी गाडी आली.
हा, इथून नाही दिसत बाबू. इकडे ये. चल, रिटर्न जायचे आपल्याला. चल इकडे चल. हे बघ मी चालले.
सगळ्यांना बाय कर जाणार आहे.
हो, चल पिलू. हे बघ मी चालले. हे बघ काऊ, काऊ. आबा नाहीये तिकडे.
माझी गेली गावाला का हाय इथे?
हो का?
तिची आजी आहे का गावाला गेली?
आजी आहे की.
आजोबा.